जसं उदाहरण द्यायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं देऊ शकतो मित्रांनो. ते लोक असे एकदम इन्स्पायर्ड होते आतून मनापासून की त्यांना आपल्या लोकांना स्वातंत्र्य करायचं होतं. स्वातंत्र्य त्यांना जे जे त्रास होत होता आपल्या लोकांना, जे आपले लोक जे गुलामगिरीमध्ये आपण राहत होतो त्यांना त्याच्यातून आपल्या लोकांना बाहेर काढायचं. तर that was a inspiration. त्यांना कुणी मोटिवेशनल स्पीकरचा युट्यूबवरती व्हिडिओ बघायची गरज नव्हती. They were inspired. किंवा हुतात्मा Bhagat Singh, Sukhdev, Rajguru, they were inspired at the म्हणजे 20व्या वर्षी त्यांनी हसत हसत फासावरती लटकले, हसत हसत गेले देशासाठी. They were inspired. त्यांना काही युट्यूबवरती किंवा कोणतं काही एखादा सेमिनार मध्ये एखादा मोटिवेशनल स्पीकर येऊन ची गरज नव्हती. ते लोक खऱ्या अर्थाने इन्स्पायर्ड होते, मोटिवेटेड होते म्हणण्यापेक्षा इन्स्पायर्ड होते म्हणणं खरं आहे. तुमच्या बरोबर कधी असं झालंय का की तुम्ही एखादा कोर्स चालू केला, खूप एक्साइटेडली, खूप तुम्ही मोटिवेटेड होता, तुम्ही काही व्हिडिओ पाहिला आणि तुम्ही तो कोर्स स्टार्ट केला, किंवा तुम्ही जिम स्टार्ट केली, किंवा तुम्ही स्विमिंग क्लासेसचा पैसे भरले, किंवा तुम्ही एखादं पुस्तक वाचायला घेतलं आणि मध्येच ते सोडून दिलं, 8-10 पानं वाचली, साईडला ठेवून दिलं पुस्तक, किंवा जिमला 4 दिवस गेलो आणि आपण जिम सोडून दिली, जिमला जायचं बंद करून टाकलं. असं होतंय तुमच्या बरोबर? मित्रांनो, याचं कारण आज शोधणार आहे. आपण सुरुवातीला खूप मोटिवेटेड असतो आणि नंतर काय होतं, ते मोटिवेशन हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागतं. आणि ज्यावेळेस रियालिटी सेट्स इन असं म्हणतात ना, ज्यावेळेस बाहेर मे बी पाऊस पडतोय आणि आता जिमला जायचंय, मग आपण कंटाळा करतो, किंवा पुस्तक घेतले वाचायला, एखादं छानसं चांगलं सेल्फ हेल्पचं किंवा आपलं पॉझिटिव्ह ॲटिट्यूडचं पुस्तक वाचायला घेतलंय आणि आपण साईडला ठेवून देतो का, कारण की एकदम आपल्याला टेम्पटेशन होतं सोशल मीडियावरती जायचं. असं तुमच्या बरोबर पण होतंय का? तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला 5 अशा गोष्टी सांगणार आहे, खूप इम्पॉर्टंट आहेत त्या, की त्याच्यानी आपलं motivation पेक्षा जे सगळ्यात महत्वाची, मोटिवेशन वरती डिपेंड नाही राहायचं मित्रांनो. Motivation is temporary. जसा एखादा कोळसा आपण जर आगीत टाकला तर तो लाल होतो आणि परत जर त्या कोळशाला बाहेर काढलं थोड्या वेळाने तो परत थंड होतो. सेम मोटिवेशनचं तसंच आहे. मोटिवेशन म्हणजे टेम्पररी आपल्याला एक्साइटमेंट येते. आपण बऱ्याच वेळा मोटिवेशनल स्पीकरला एखाद्या सेमिनारला जातो, हा हू करतो, मोटिवेशन आपल्याला तेवढ्यापुरतं बरं वाटतं, कारण की त्या त्या वातावरणामध्ये परत आपण बाहेर आलो की परत एक 2-3 दिवसानंतर आपल्यामध्ये मोटिवेशनचं सगळं निघून जातं, रियालिटी सेट्स इन म्हणतात. मग खऱ्या जगामध्ये काय आणि आपण आजूबाजूला बघतो आणि मग आपण पण तसंच परत नॉर्मल होऊन जातो. ते जे मोटिवेशनल स्पीकर असतो तो निघून गेलेला असतो. तर मित्रांनो, motivation is temporary, inspiration is permanent. म्हणजे आतून मोटिवेशन हे बाहेरून असतं, इन्स्पिरेशन हे आतून असतं.
इन्स्पायर्ड होते म्हणजे खरं की एखादा माणूस
तर आज आपण ह्या 5 गोष्टी, त्या टिप्स बघणार आहे की, आणि मी त्याचे काही पॉइंट्स काढलेले आहेत मित्रांनो, जे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आपल्याला मोटिवेटेड नाही, आपल्याला इन्स्पायर्ड राहायचंय कंटिन्युअसली. आपल्याला ते जर एखादं काम जर आपल्याला पूर्ण करायचं असेल तर टेम्पररी मोटिवेशनचा फायदा नाहीये, आपल्याला परमनंट एक इन्स्पिरेशन पाहिजे, कारण की लॉंग टर्म मध्ये इन्स्पिरेशन टिकणार आहे. Motivation is a very temporary thing. तर पहिली गोष्ट आहे फाइंड आउट your Y. असं इंग्लिशमध्ये म्हणतात की if you know your why, you will find out how. जर तुम्हाला वाय माहितीये, का करायचं माहितीये, तर कसं करायचं ते तुम्ही शोधून काढा. जसं शिवाजी महाराजांना का करायचंय, माझ्या लोकांना मला गुलामगिरीमधून फ्री करायचं, बस हे त्यांचं का वाय होता. का होता, का करायचंय, तर या माझ्या लोकांना या ज्या जे त्यांच्यावरती जे अन्याय होतोय किंवा जे त्यांना त्रास होतोय किंवा त्या गुलामगिरीमध्ये राहतात, पारतंत्र्यामध्ये आपण राहतोय, त्या गुलामगिरीतून माझ्या लोकांना मला मुक्त करायचंय, हा त्यांचा वाय होता. आणि तो वाय इतका स्ट्रॉंग होता की मग ते कसं करायचं, मग त्यांनी ती मावळ्यांची टीम उभी केली आणि कसं ते छोटस सैन्य असून त्यांनी थोडे मोठे मोठे राजे महाराजे मुघलांबरोबर त्यांनी लढाया केल्या आणि कसे ते गनिमी काव्याने ते जिंकायचे आणि ते that how came about. पण पहिलं कसं झालं, पहिलं वाय क्लिअर होतं. म्हणून आपला वाय क्लिअर असणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. And how will you will figure it out. म्हणजे तुम्हाला जर वाय माहिती असेल तर हाऊ तुम्ही शोधून काढा. तुम्हाला तुमचं सबकॉन्शियस माइंडच तुम्हाला हाऊ शोधून चा मार्ग दाखवायला सुरुवात करा. तर तुम्ही एक्सरसाइज करताय तर का करतोय आपण एक्सरसाइज? बाबा मला हेल्दी राहायचं, तर हेल्दी राहायचं हे माझा वाय. किंवा तर अशा पद्धतीने किंवा मला हे काम का करायचं, मला माझ्या फॅमिलीला बेस्ट लाईफस्टाईल द्यायची म्हणून मी हे काम करतो. तर तो वाय आपला अतिशय स्ट्रॉंग असला पाहिजे आणि तो माहिती असला पाहिजे आपल्याला. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे की प्रेरणादायी सवय, म्हणजे की इन्स्पिरेशनल हॅबिट्स. हॅबिट्स जे आहेत ना, हॅबिट्स मेक्स पर्सन. आपल्याला हॅबिट्स, जे सवयी आपण लावणार आहे स्वतःला, त्या हॅबिट्समुळं आपल्याला लाईफ चेंज होणार आहे. एखादा फंक्शन किंवा एखादा सेमिनार बघून आपलं लाईफ चेंज नाही होणार आहे. That is a very temporary, एक 2-3 दिवसाची गोष्ट आहे, बस तेवढ्या पुरतं चांगलं वाटेल. पण परमनंट हॅबिट्स, जसं निरोगी राहायचे तर कन्सिस्टंट रोज 15 अर्धा तास का होईना पण व्यायाम. जर माइंडला निरोगी ठेवायचंय तर 15-20 मिनिट का होईना काहीतरी पुस्तक वाचलं किंवा मेडिटेशन केलं, माइंडला हेल्दी ठेवू. तर हॅबिट्स मेक्स मॅन. हॅबिट्स आपल्या चांगल्या असण्या गरजेचे आहे. तिसरा पॉइंट आहे की सगळ्यात महत्वाचं म्हणजे की मोटिवेशन वरती डिपेंड राहू नका. इन्स्पिरेशन खूप इम्पॉर्टंट आहे. जसं मी तुम्हाला आता सांगितलं की don't depend on motivation. Motivation is very temporary thing. आपल्याला एखादा छान, नथिंग रॉंग इन it, असं काही वाईट नाहीये मोटिवेशनल स्पीकरला ऐकणं, नथिंग रॉंग, काही वाईट नाहीये, that is good, but that is temporary. कारण की तो निघून गेल्यानंतर 2 दिवसानंतर आपण परत नियमित लोकांमध्ये आणि त्या सराउंडिंग मध्येच परत येणार आहे. तिथं आपण इन्स्पायर्ड राहू का? तिथं आपण इन्स्पायर्ड कधी राहू? ज्यावेळेस आपल्या आतून इन्स्पिरेशन असेल, तिथं आपला वाय स्ट्रॉंग असेल तर आपण नक्की ते काम करू. कितीही अडचण आली तरी, कितीही लोक हसली तरी काही फरक नाही पडणार. कितीतरी म्हणजे कितीतरी अडचणी आल्या असतील छत्रपती शिवाजी महाराजांना, किंवा आपला देश स्वातंत्र्य करताना सगळ्या जे हुतात्मे झाले किंवा त्या लोकांना सगळ्यांना कितीतरी अडचणी आल्या असतील. जसं फॉर एक्झाम्पल सुभाषचंद्र बोस, नेताजी सुभाषचंद्र बोस किंवा सावरकरांना, अशा शेकडो उदाहरणं देता येतील. त्या लोकांना कितीतरी अडचणी आल्या असतील, पण त्यांचा वाय एकदम क्लिअर होता, स्ट्रॉंग होता आणि त्यांनी ते मोटिवेशन वरती डिपेंड नव्हतं, इंटरनल मोटिवेशन त्यांच्या, आणि त्यामुळं ते लोकांना मोटिवेशनची गरज नाही राहिली. आणि त्यांचा चौथा पॉइंट म्हणजे मोटिवेशनवर डिपेंड नका राहू, तर चौथा पॉइंट म्हणजे डिसिप्लिन वरती डिपेंड राहा. डिसिप्लिन जर आपल्यामध्ये असेल मित्रांनो, की बाबा नाही हे काम करायचं म्हणजे करायचंच, इतक्या वाजता करायचं म्हणजे करायचंच, सकाळी उठायचं म्हणजे उठायचंच, डिसिप्लिन नी कामं होतील. डिसिप्लिननी म्हणजे आपण मोटिवेटेड राहू, इन्स्पायर्ड राहू. भले बाहेर पाऊस येऊ दे किंवा ऊन असू दे, पण मला माझं जिमला जायचंय, मला किंवा मला माझे 15 सूर्य नमस्कार टाकायचे किंवा मला माझं हे काम करायचं म्हणजे करायचं. डिसिप्लिन is very important आणि त्याच्यानी आपलं लाईफ चेंज होणार आहे. आणि पाचवा आणि तो म्हणजे महत्वाचा महत्वाचा पॉइंट म्हणजे अपयशनी खचून न जाता कन्सिस्टंट एफर्ट्स करत राहायचे. कधी असं म्हणतात ना, कभी कभी गुच्छे की आखरी चाबी ताला खोल देते.
जो म्हणजे आपल्या त्या ह्याच्यामध्ये बंचमध्ये बऱ्याच चाव्या असतात आणि कभी कभी गुच्छे की आखरी चाबी ताला खोल दिली. तर आपल्याला माहित नाही मित्रांनो की कुठं आपल्याला यश मिळालं. जसं पत्त्याच्या कॅटमध्ये 4 एक्के नक्की आहेत, आपल्याला माहिती येते, पण कुठं कुठलं एक काय पहिलं पान एक काय का मध्ये कुठेतरी एक लपून बसलेले आहेत आपल्याला माहिती. सो कन्सिस्टंट पर्सिस्टंट एफर्ट करत राहायचे. अपयश येणार, अप्स अँड डाऊन्स येणार. इथून जर मला कुठं मुंबईला जायचंय तर रस्त्यामध्ये खड्डे येणार, म्हणून काय आपण परत रिटर्न येतो का? नाही, आपण साईडने निघून जातो किंवा थांबतो, गाडी स्लो करतो, थांबतो आणि हळूहळू आपण पुढे निघून जातो. आपण थांबत नाही. सिग्नल पडला तरी आपण थोड्या वेळ थांबतो, ग्रीन झाला की आपण निघतो. अपयश हे काहीतरी आपल्याला करेक्शन सांगत असतं, बाबा इथं काहीतरी करेक्शन करायचं किंवा इथं काहीतरी चेंज करायचं. Change is very important. तर मित्रांनो, I hope की तुम्हाला लक्षात आलं की मोटिवेशन का टिकत नाही आणि वाय इन्स्पिरेशन आणि आपला स्ट्रॉंग वाय असणं गरजेचं आहे आणि डिसिप्लिन असणं गरजेचं आहे आणि चांगले हॅबिट्स लावणं गरजेचं आहे. आणि जर चांगलं आपण एखादी गोष्ट अचीव केली तर रिवॉर्ड your self, स्वतःला शाबासकी द्या मित्रांनो. Don't wait for others की ते तुम्हाला शाबासकी देतील. त्यांनी दिली तर very good, but if you आणि स्वतःवरती विश्वास ठेवा. असं म्हणतात की if you believe in yourself, the world will do the same, the world will start believing in you. जर तुमचा स्वतःवरती विश्वास असेल तर जग पण तेच करेल, जग पण तुमच्यावरती विश्वास ठेवायला सुरुवात. तर फ्रेंड्स, I hope की तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून एक काहीतरी इन्स्पिरेशन मिळालं असेल. आपला स्ट्रॉंग वाय शोधून काढा की बाबा मला अदरवाईज मित्रांनो लॉंग टर्म मध्ये आपण टिकणार नाही. तर आपल्याला लॉंग टर्म मध्ये जर टिकायचं असेल, एखादा बिझनेस चालू केलाय किंवा एखादं तुम्हाला काही बनायचंय लाईफमध्ये, आपल्याला काहीतरी करायचंय अचीव, तर आपल्याला स्ट्रॉंग व्हाय पाहिजे, डिझायर पाहिजे स्ट्रॉंग, काहीतरी आपली एक स्ट्रॉंग डिझायर पाहिजे. अदरवाईज त्या कोळशासारखं आहे, आपण थोडा वेळ आपण एखाद्या सेमिनारमध्ये बसलो की आगीच्या त्या भट्टीमध्ये असल्यासारखं एकदम एक्सायटेड होऊन जाऊ आणि परत आपण त्या भट्टीतून बाहेर काढले की परत सेमिनार मधून बाहेर आल्यानंतर 2 दिवसांनी जसं आपण परत नॉर्मल होऊन जातो तशी आपली अवस्था होईल, तो कोळसा परत थंडगार होऊन जाईल. आपल्याला तसं नाही राहायचं मित्र. स्ट्रॉंग वाय असणारा माणूस, त्याला हाऊ तो he will find out the how and he will find out the way to do it. आणि मित्रांनो, I hope की तुम्हाला लक्षात आलं की मोटिवेशन हे का टिकत नाही आणि का इन्स्पिरेशन आणि स्ट्रॉंग वाय असणं गरजेचं आहे आणि त्याच लोकांची स्वप्न पूर्ण होऊ शकतील. तर thank you so much for your time. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. तुमच्या मित्रांबरोबर, तुमच्या टीम बरोबर, तुमच्या असोसिएट्स बरोबर हा व्हिडिओ शेअर करा, जेणे की त्यांना पण काही चांगल्या गोष्टी या व्हिडिओमधून समजतील. Thank you so much. आणि व्हिडिओला आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो. मी असेच व्हिडिओ बनवत असतो, त्यांनी आपल्या लाईफमध्ये काहीतरी व्हॅल्यू ऍड होती. आणि बेल आयकन पण जरूर प्रेस करा. Thank you so much. It was great talking to you friends. Thank you so much.